राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विविध मुद्द्यांवर आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतंय. योगेश सावंत या व्यक्तीनं सोशल मीडियावर केलेल्या पोस्टचे पडसाद विधिमंडळात उमटले आणि यावरून भाजपा आमदार आणि रोहित पवारांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला. या प्रकरणी रोहित पवारांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात.
एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार.
सदस्याचं नाव त्यांनी शरदचंद्र पवार गटाचा म्हटलंय, शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय.
तिथल्या सिनियर पीआयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या.
आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का?
ही चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का?
शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
नाही नाही, विषय विषय find procedure, find procedure ऐका.
आमदार रोहित पवार आता सत्ताधाऱ्यांच्या टार्गेटवर आलेत. गुरुवारी विधिमंडळ अधिवेशनात भाजपा आमदार राम कदम यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सोशल मीडियावरून धमकावणाऱ्या व्यक्तीला रोहित पवारांचं पाठबळ असल्याचा दावा राम कदम यांनी केलाय.
याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं तिथल्या सिनियर पीआयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे?
योगेश सावंत याला सोडून देण्यासाठी रोहित पवारांनी पोलिसांना फोन केल्याचा आरोपही राम कदम यांनी केला. तसंच त्यांनी शरद पवारांच्या नावाचा उल्लेख केल्यामुळे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हस्तक्षेप केला.
आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का? इथे शरद पवार साहेबांचं नाव असं घेता येतं का?
दोन दोन हो देतो देतो मी देतो मी दोन दोन मिनिट देतो दोन मिनिट बस.
सत्तावनची नोटीस दिली का? कुणाचंही नाव जर घ्यायचं असेल तर त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही?
मी बसतो दोन मिनिट बस.
ते तुम्ही असं कसं नाव घेताय? तुम्ही घरायचं असेल आरोप तर नोटीस द्या, रितसर बोला ना.
दरम्यान तालिका अध्यक्षांनी राम कदम यांना आपलं निवेदन संपवण्याची सूचना केली. मात्र त्यावरून राम कदम चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर या प्रकरणी चौकशीचे आदेश तालिका अध्यक्षांनी दिले.
शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
नाही नाही, विषय विषय find procedure, find procedure ऐका.
भाजपा आमदार आशिष शेलार यांनी देखील योगेश सावंत प्रकरण लावून धरलं.
या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी शेलार यांनी केली.
चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सांगितलं.
फडणवीसांना सोशल मीडियावरून धमकावल्याप्रकरणी मुंबईच्या सांताक्रूझ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसंच योगेश सावंतला पोलिसांनी अटक केली आहे. एकीकडे भाजपा आमदारांनी योगेश सावंतवरून रोहित पवारांना टार्गेट केलं, तर दुसरीकडे रोहित पवारांनी योगेश सावंतची पाठराखण केली आहे.
योगेश सावंत आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूने तो लढत आहे आणि त्याच्यावर काल कारवाई झाली. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला काल आणलं होतं, जबाब घेतला, एक दिवस तिथं पोलीस ठाण्यामध्ये ठेवलं सुद्धा आणि आता त्याला कोर्टात घेऊन जात आहेत. आता मी तिथं स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललेलो आहे.
नुकतंच राज्य सरकारनं मनोज जरांगेंच्या आंदोलनाची एसआयटी चौकशीचे आदेश दिलेत. त्या प्रकरणात शरद पवारांच्या पक्षाचे आमदार राजेश टोपेंवर सत्ताधाऱ्यांनी आरोप केले होते. आता योगेश सावंतच्या सोशल मीडियावरील वादग्रस्त पोस्टवरून रोहित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय. त्यामुळे आगामी काळात सत्ताधारी आणि शरद पवारांच्या पक्षातील राजकीय संघर्ष आणखी चिघळण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. Bureau report, news eighteen Lokmat.